नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज आम्ही मुंबईमध्ये जुहू पोलीस ठाण्यामध्ये आहोत. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रापर्यंत हा विषय आपण याआधी पोचवलेलाच आहे. तरी देखील पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की 5 दिवसापूर्वी या जुहूमध्ये आपल्या मराठी दाम्पत्यावरती, निकम त्यांचं नाव आहे, निकम भाऊ आणि त्यांच्या पत्नी या दोघांवरती परप्रांतीय महिलांनी जीवघेणा हल्ला केला होता. आणि याच्यामध्ये सकारात्मक बाब अशी आहे की तात्काळ त्याच दिवशी पोलिसांनी गंभीर असे गुन्हे त्यांच्यावरती नोंद केलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचे खरंच आभार की एक परप्रांतातून हजारो किलोमीटर इथे महाराष्ट्रामध्ये येऊन दादागिरी करून मराठी माणसाला संपवण्याची ही जी भाषा आता सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे आणि खास करून MMR क्षेत्रामध्ये, या MMR क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, विरारपासून कल्याण डोंबिवलीपासून मुंब्र्यापासून पार पनवेल आणि आता मुंबई, हल्लीच आपण मागच्या 2 आठवड्यापूर्वी वांद्रे कुर्ला संकुल पोलीस ठाण्यामध्ये होतो. त्या ठिकाणी देखील आपल्या मराठी बांधवावरती हल्ला झाला होता. त्याच्या डोक्यामध्ये कुंडी घालून त्याला देखील जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्या ठिकाणी देखील आपण उपस्थित होतो आणि संबंधित परप्रांतीवरती गुन्हा नोंद केला होता. मला एक कळत नाही की राज्य शासन याच्यावरती काय कारवाई करणार आहे, हा देखील मोठा प्रश्न आहे. अशा घटना सारख्या वारंवार सुरू आहेत आणि मराठी माणसाचं संरक्षण कोणी करायचं हा मोठा प्रश्न मराठी एकीकरण समितीला पडलेला आहे. आज मराठी माणूस, सर्वसामान्य माणूस कामधंदे सोडून रस्त्यावर उतरतोय आणि यासाठी दाद मागतोय. तर माझी आता पोलिसांना विनंती आहे की आज 5वा दिवस आहे आणि तरी देखील हे परप्रांतीय ज्या महिला आहेत, पांडे नावाच्या गुन्हेगार आहेत, या फरार आहेत, यांना तात्काळ अटक करावी. माननीय उपायुक्त गेदाम साहेब यांना देखील माझी विनंती आहे की आपण देखील याच्यावरती जातीने लक्ष घालावं आणि ह्या भागामध्ये आपल्या हद्दीमध्ये जो आपला विभाग 9 आहे, या हद्दीमध्ये जे परप्रांतीय मुजोरी करतायत, माज करतायत आणि मराठी माणसाला संपवण्याची भाषा करत असतील तर आपल्या महाराष्ट्राचा जो पोलीस कायदा आहे या कायद्यानुसार आपण त्यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि त्यांच्या राज्यासारखं जे महाराष्ट्रामध्ये वागण्याचा प्रयत्न हे जे परप्रांतीय करतायत हे कुठेतरी हाणून पाडलं पाहिजे. आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहोत सर्व शिलेदार. आम्ही माननीय जाधव साहेब या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत यांना विनंती केली, त्यांना हे लेखी निवेदन दिलेलं आहे आणि या लेखी निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना तात्काळ या पांडे नावाच्या आरोपीस अटक करण्याची मागणी केलेली आहे. आणि असे गुन्हेगार हे महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांच्या राज्यासारखी कृती करू पाहतायत. खरं तर अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये येण्यास बंदी घालावी यासाठी कडक असा कायदा या राज्याने केला पाहिजे. मागे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी मोठं एक जनआंदोलन उभा केलं होतं की या राज्यामध्ये स्थलांतरित कायदा व्हावा, या राज्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाची नोंद व्हावी, या राज्यामध्ये कोण माणूस कुठे राहतो, कशासाठी आला आणि तो किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे या राज्यामध्ये करून आलेला आहे आणि तो कुठे लपलेला आहे ही माहिती सर्व गृहविभागाकडे असली पाहिजे, आपल्या प्रशासनाकडे असली पाहिजे, जेणेकरून हे असे गुन्हे या राज्यामध्ये, या शहरामध्ये घडणार नाहीत. मराठी एकीकरण समितीचं सर्व मराठी माणसांना आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसावरती अन्याय होतील त्या ठिकाणी तुम्ही मराठी म्हणून एकत्र आलं पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाची वाट न बघता, कोणी येईल आणि कारवाई करेल याची वाट न बघता मराठी म्हणून आपण एकवटलं पाहिजे. आज प्रत्येकावरती वेळ येते, माझ्यावरही वेळ येईल तेव्हा मी बघेल असा विचार न करता प्रत्येक मराठी माणसाच्या गरजेसाठी, त्यांच्या मदतीसाठी आपण धावून जाणं हे गरजेचं आहे. हेच मराठी एकीकरण समितीमार्फत तुम्हाला आवाहन करतो. पुन्हा एकदा पोलिसांना आव्हान आहे की हे तात्काळ जे आरोपी आहेत ते अटक करावे आणि त्यांना कठोर अशी शिक्षा व्हावी. यांना या अंधेरीसारख्या, जुहूसारख्या परिसरामधून हद्दपार करावं. मी तर म्हणतो या राज्यामधून हद्दपार करावं आणि त्यांना तडीपारीची असा कारवाई करावी अशी मागणी करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय मराठी.
जय महाराष्ट्र, जय मराठी.